नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कोबीचे कुरकुरीत मंचुरियन. गाड्यावरती जसे मिळतात तसे कोबीचे कुरकुरीत मंचुरियन आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी कोणताही कलर वापरलेला नाही आहे. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी मी अर्धा किलो कोबी मोठ्या खिसणीने खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामुळं काय होईल तर कोबीला थोडंसं पाणी सुटेल. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घाला. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घाला, एक चमचा शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी, एक चमचा सोया सॉस, हे सगळं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घ्या. त्यानंतर 2 चमचे मैदा घालून घ्या. आता मैदा आणि कॉर्नफ्लोअरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, थोडंसं एखादा चमचा तुम्ही वाढवू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. पहा, तळण्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचे. आता या तेलामध्ये तुम्ही भजीच्या आकाराचे छोटे छोटे मंचुरियन बॉल्स तुम्ही हवे तर याला गोल करू शकता किंवा आहे तसे भजीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये सोडू शकता. मी त्याला गोल केलेलं नाहीये, तर भजीप्रमाणे तसेच सोडून घेतलेत. आणि हे सोडून आपल्याला सोनेरी रंगाचे होईपर्यंत म्हणजेच कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायचे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. याच्यामध्ये कोणताही इतर आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये. पहा, तयार आहेत आपले कोबी मंचुरियन.